1.
ओ बापरे. कसं आहे तुम्ही पाहताय OmDusaneVlogs. तर आजचा व्लॉग डेली व्लॉग डे 2 आहे ना. आज यांनी दिलेला आहे मला चॅलेंज. कोणी? यांनी. बा यांनी यांनी. हां, काय चॅलेंज आहे तुम्ही ते जागा ऐका.
तर मी आज देणार आहे ओमला जिमचं चॅलेंज, म्हणजे तिथं जाऊन वरती लटकायचं.
हा तिकडं
आणि
टेरेस GymChallenge. ओके.
आणि डिप्स मारणार आहे, म्हणजे पुशअप.
पुशअप. असं चॅलेंज आहे, तोच चॅलेंज सांगणार आहे, मी तेवढे करणार आहे. तो 50 पुशअप मारायला मला 50 मारायची. ओके.
बरोबर ना? मग मला का दाखवलं? आता ओम इकडं चढायला जाणार आहे, म्हणजे हे बघ इथं <laughs> इथं जाणार आहे.
कुठे चढायला जाणार आहे? मागं थोडी
इथं
जाणार नाही मी.
चलो.
त्या चॅलेंज असं आहे ते असं करायचे. वन किती करायचे?
10.
ओ बापरे, 10.
मग व्ह्यू सबस्क्रायबर्स ना भाऊ.
चॅलेंज मी सक्सेसफुली कंप्लीट केले सर्व चॅलेंज.
हां.
किती लाईक भेटणार मला?
काय माहिती, मला नाही माहिती.
बाबा आपले सबस्क्रायबर्स आहे तेवढे 20 लाईक करून द्या. जाऊ द्या, आपलं नाही तुमचे नाही 20 लाईक, एक दोन सबस्क्रायबर्स वाढवून द्या. ओके, 1 2 3 4. अरे यार वरती दगड आहे, थांबा.
<laughs> दोनच मारले.
दगड आहे वरती, थांबा. दोन दोन झाल्या, आठवण ठेवा. दगड पडून राहिले. 3
इकडे कर ना मग.
3 झाल्या, आठवण.
4.
5
5. हां.
हे पा कसे कसे चॅलेंज करून राहतो बा, पुरं लाल होऊन गेलेले.
5. हां.
अजून 5 मारायचे.
6, 7, 8, 9, 10. चला.
हा पुढचा चॅलेंज सांगा पुढचा.
पुढचा चॅलेंज आहे डिप्स मारायचे.
किती?
10, 20.
नाही 10.
20.
10 बोलला नाही.
20.
मग 5 मारले जाते.
नाही भाऊ, 5 नाही.
10.
5 नाही.
10 ना.
20.
20. ओके.
हे काय असं?
मेजर कधी मारलेले असं मारायला.
हा का?
1 2 3 5.
ए.
9.
9 का?
10, 11 ह, 12 ह. <laughs>
माझ्यासोबत मार ना.
कशाला? 13 ह, <laughs> 14 ह.
कालच्या ब्लॉगमध्ये पण मारलेले मी. किती मारलेले? 14. ए.
15, 15.
माशी किती आले?
17.
18, 19, 20, 30, 19 बरोबर का?
इकडे थांबवून गेला आता व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, सॉरी सॉरी, ते नेक्स्ट चॅलेंज दिलेले आहे ना, तिकडे डंबल्स ठेवलेले, ते डंबल उचलायचे. बघा, तिकडे डंबल्स आहे. चला, डंबल्स उचलू. हे डंबल्स मग कशा ठेवलेले, मला पकडायला असं काही झालं नाही, खाली गेलं मग.
खाली बेलीने जाणार ते तुटलेले. ओम, जाऊ दे.
हे बघ, इकडे एक डंबल आहे. या डंबल उचलू. 1, 2, 3, गो.
1. <laughs>
ओ बापरे. ओके, बनली का बॉडी? बनली का? हे बघ. आता पुढे नेक्स्ट चॅलेंज आहे का नाही ते साई सांगणार आहे. बोल ना.
सांगू मी?
पुढचं चॅलेंज तुम्ही चॅलेंज दिलेली आहे ना.
पुढचे चॅलेंज.
त्याला कॅमेरा पकडू पकडू कसं तरी व्हायला लागलेलं आहे ते. एवढा जड दे तो मोबाईल. हो, तर मला कसं हो राहिला आता?
काय सांगू मी आता?
बोल ना पुढचं चॅलेंज, तुला माहिती ना. मित्रांनो, हिरो बोलला आज तर चॅलेंज एवढंच. इथं इकडे आपला व्हिडिओ संपलेला आहे. आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर समजा love you, tata, take care. पुढच्या ब्लॉगमध्ये म्हणजे पुढच्या दिवशी. Okay, love you, tata, care, love you, bye bye, tata, care, bye.